नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्त खमंग खुसखुशीत अगदी टम्म फुगलेले, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट न होणारे साबुदाणा वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. हे तेलकट होणार नाहीत, तेलात टाकल्यावर विरघळणार नाहीत, त्यानंतर अजिबात फुटणार नाहीत, कारण बऱ्याचदा वडे तेलात टाकल्यानंतर फुटतात आणि आपल्या अंगावर तो वडा फुटून तेल देखील उडतं. तर ह्यातलं काहीही होणार नाहीयेत, पण हे वडे सगळ्यांना खूप जास्त आवडतील. तर मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर मैत्रिणींनो, जास्ती वेळ न घालता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सध्या तुम्हाला कढईमध्ये मस्त टम्म फुगलेले सोनेरी रंगाचे वडे दिसत आहेत, तर हे वडे आता आपण बनवूयात. ह्यासाठी मी साबुदाणा घेतलेला आहे. ह्या वाटीनी साधारणपणे एक वाटी तो आपण सहा ते सात तास भिजवून घेतलेला आहे. तर साबुदाणा भिजताना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर साधारणपणे दोन ते तीन कांडभर पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि साबुदाणा छान असा मऊसूत होईपर्यंत भिजवून घ्यायचा. तर हा सहा ते सात तास साबुदाणा आपण भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा अगदी मस्त फुलला आहे, अगदी छान असा भिजलेला आहे. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर घाई असेल आणि वेळ जर कमी असेल तर साबुदाणा गरम पाण्यात भिजवा, खूप लवकर भिजतो. तर आता एक ताट किंवा असं पसरट भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा भिजलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे छान भाजून त्याचा कूट करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट सगळ्यांच्या घरात मोस्टली अवेलेबल असतो. तर इथे मी साधारणपणे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा आहे हिरवी मिरचीचा ठेचा. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील वापरू शकता किंवा मिरचीचे बारीक तुकडे करून देखील यामध्ये घालू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. आणि हा आहे एक वाटी उकडलेला बटाटा. तर बटाटा उकडून त्याची साल काढून आपण इथे मॅश करून घेतलेला आहे.
तर तो यामध्ये ॲड करायचा आहे. तर हा उकडलेला बटाटा यामध्ये घातल्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि पाणी याचं प्रमाण अतिशय कमी लागतं. तर तुम्ही बघितलं असेल मी फक्त दोनच चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आता ह्यामध्येच हा साबुदाणा आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर शक्यतोवर पाण्याची गरज नाही पडत, पण तुम्हाला जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही हलकासा पाण्याचा हपका मारू शकता. तर ह्याच पद्धतीने हे सगळं असं मिक्स करायचं. मैत्रिणींनो, हे वडे तेलकट होत नाही, छान मस्त फुलतात, खायला एवढे खुसखुशीत लागतात की विचारूच नका. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट असे होत नाही. तर अगदी बिना पाण्याचंच हे बॅटर मी रेडी केलं आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तेवढ्या उकडलेल्या बटाट्यामध्येच हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण चटणी बनवणार आहोत. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, दही घालून घेतलं आहे, मीठ घालून घेतलं आहे, थोडीशी साखर घालून घेतलेली आहे. तर अगदी झटपट होणारी ही उपवासाची चटणी आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तुम्ही जर जिरं किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आम्ही जिरं आणि कोथिंबीर दोन्हीही खात नाही, त्यामुळे मी यामध्ये जिरं आणि कोथिंबीर घातलेली नाही आहे. तर अगदी बेसिक साहित्यामध्ये ही चटणी आपण बनवून घेतोय. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही काकडीची कोशिंबीर देखील बनवू शकता, ती देखील ह्या साबुदाण्याच्या वड्यासोबत अगदी भन्नाट लागते. तर आता हिरवी मिरची आपण यामध्ये घालून घेतली आणि याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता ही चटणी बनवून तयार झालेली आहे. याला एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त चटपटीत अशी चटणी बनवून तयार झाली आहे. याला आता साईडला ठेवूया आणि मस्तपैकी आपले साबुदाणा वडे बनवून घेऊया. तर तुम्ही चटणी कशी बनवता कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यात आधी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी इथे शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. तर हाताला असं तेल लावून याचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे आणि याला सेंटरला असं होल करून घ्यायचं आहे. ह्यामुळे काय होतं, वडा अजिबात कच्चा राहत नाही. नाहीतर काय होतं, बऱ्याचदा वडा वरून वरून तळला जातो आणि आतून कच्चा राहतो. त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. तर असं होल केल्यामुळे वडा आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो, कच्चा राहत नाही. तर ह्याच पद्धतीने मी बाकीचे वडे देखील बनवून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील असं होल करत नसाल तर नक्की करून बघा, म्हणजे वडे खूप छान खुसखुशीत होतात आणि कच्चे राहत नाही. तर एरवी एकादशीला वगैरे वडे जर बनवत असाल तर यामध्ये तुम्ही थोडंसं भगरीचं पीठ देखील ॲड करू शकता. पण महाशिवरात्रीला भगर चालत नाही, त्यामुळे इथे आपण फक्त साबुदाणा आणि बटाट्याचा वापर केलेला आहे. आता कढईमध्ये शेंगदाणा तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की नाही आधी चेक करून घेतलेलं आहे. छोटासा गोळा यामध्ये घालून घेतला आहे. तेल मस्त गरम झालंय. आता ह्यामध्ये आपण वडे घालून घेतोय. तर वडे तळताना हाय फ्लेम कधीही ठेवायची नाही, लो टू मीडियम हीटवरच हे वडे तळून घ्यायचे. ह्यामुळे काय होतं, वडे आतपर्यंत तळले जातात.
आणि मस्त कुरकुरीत होतात. तर आता हे वडे आपण मस्तपैकी तळून घेतोय. आमच्याकडे तर कुठलाही उपवास असला की साबुदाणा खिचडी आणि वडे हे मुलांना खूप आवडतात म्हणून जास्तीच बनवले जातात. आणि महाशिवरात्रीला तर साबुदाणा वडे बनवले जातातच, कारण भगर खात नसल्यामुळे सकाळी साबुदाणा खिचडी आणि संध्याकाळी साबुदाण्याचे वडे, त्याच्यासोबत रताळ्याच्या फोडी देखील बनवल्या जातात. तर मैत्रिणींनो, तुम्ही रताळ्याच्या फोडी कशा बनवता कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ हवा असेल तर तो देखील चॅनलवर आपल्या अवेलेबल आहे. तर ह्या पद्धतीने मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत वडे छान असे आपण बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही शेंगदाणा तेल खात नसाल तर हे वडे तुम्ही तुपात देखील तळू शकता, पण मी उपवासाला शक्यतोवर शेंगदाणा तेलाचाच वापर करते. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त सोनेरी रंगावर आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. ह्याच पद्धतीने मी बाकीचे वडे देखील बनवून घेतलेले आहेत. तर याला आता मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलंय. दिसायला अतिशय मस्त दिसतायत. तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटलंय की नाही? तर आता हे वरून तर क्रिस्पी दिसतायत, आपण आतून बघूया कसे तळल्या गेलेत तर. तर मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवते. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्या पद्धतीने वरून देखील वडा सुंदर दिसतोय, आतून देखील अगदी मस्त तळल्या गेलेला आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.